शिक्षकांनो, कामाची पुनरावृत्ती टळणार. SARAL आणि UDISE+ पोर्टल आता Integrated. मुंबई, महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांना एकाच माहितीचे वेगवेगळ्या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी करण्याच्या त्रासातून लवकरच दिलासा मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सातत्याने केलेल्या मागणीची दखल घेत महाराष्ट्र शासनाचे SARAL पोर्टल आणि केंद्र शासनाचे UDISE+ पोर्टल शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून Integrated म्हणजे एकमेकांशी जोडले करण्यात आले आहेत. यामुळे मुख्याध्यापकांना विद्यार्थ्यांची माहिती दोनदा भरण्याचा त्रास वाचणार आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने 5 जानेवारी 2025 आणि 15 एप्रिल 2025 रोजी मुंबई येथे माना दादाजी भुसे साहेब मंत्री महोदयांनी घेतलेल्या संघटना सभांमध्ये हा मुद्दा सातत्याने मांडला होता. विशेषतः 15 एप्रिल रोजी झालेल्या सभेत मानस सचिंद्र प्रताप सिंग साहेब, शिक्षण आयुक्त यांनी नजीकच्या काळात टप्प्याटप्प्याने अशा पुनरावृत्तीचे कामे कमी करण्यावर काम सुरू असल्याचे आश्वासन दिले होते. या आश्वासनाची पूर्तता आता पोर्टलच्या एकत्रीकरणामुळे झाली आहे. यामुळे शिक्षकांचा वेळ आणि श्रम वाचणार असून त्यांना दैनंदिन अध्यापनावर अधिक लक्ष केंद्रित करता येईल. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे यांनी याबाबत माहिती दिली. ते म्हणाले की अजूनही काही बाबी SARAL पोर्टलवर अद्ययावत करणे बाकी असले तरी भविष्यात तो त्रासही वाचेल अशी अपेक्षा आहे. अजूनही अनेक त्रासदायक कामे बंद करणे गरजेचे आहे, जी दैनंदिन अध्यापनावर विपरीत परिणाम करतात. या कामांच्या कमी करण्याविषयी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा सुरूच आहे. शिक्षक समितीसाठी सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे BLO म्हणजे बूथ लेव्हल ऑफिसर म्हणून शिक्षकांना करावी लागणारी कामे बंद व्हावीत. कोंबे यांच्या मते शिक्षकांची BLOच्या कामातून मुक्तता झाल्यास तो खऱ्या अर्थाने सुदिन ठरेल. शिक्षक समिती शिक्षकांवरील कामाचा ताण कमी करण्यासाठी आणि त्यांना अध्यापनासाठी पोषक वातावरण मिळावे यासाठी कटिबद्ध आहे. हे पोर्टल एकत्रीकरण त्याच दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे.